मुंबई वरळी येथील जागेवर नवीन परिवहन कार्यालय बांधण्याच्या कामास परवानगी मिळाली असून कार्यालयाचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच विधानसभा अध्यक्ष, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. तसेच भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी माध्यमांशी संवाद देखील साधला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
राज्य बदलले त्यामुळे बदल होत गेले आणि त्यामुळे परिवहन विभागाला आता तब्बल आज पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाली. म्हणजे एक मार्च हा परिवहन दिन असतो. खरं तर कालच भूमिपूजन करायचं होतं, परंतु काल काही आमच्या नेते मंडळींना थोडासा बिझी शेड्यूल असल्या कारणानं आज मोकळा वेळ मिळेल काल, म्हणून आज आम्ही उद्घाटन ठेवलं. कालही मुख्यमंत्र्यांनी वेळ दिला होता सकाळी साडेनऊचा, परंतु फक्त अर्धा तास. तर आम्हाला म्हणालो की पंच्याऐंशी वर्षानंतर आमचं हे भूमिपूजन होतंय आणि आम्हाला अद्ययावत आमची इमारत मिळते, तर तुम्ही भरपूर वेळ द्या. म्हणून मुख्यमंत्र्यांनी आज जवळजवळ एक ते दीड तासाचा वेळ दिलेला आहे. मुख्य उपमुख्यमंत्री सुद्धा आज हजर राहणार आहेत, एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी या परिवहन डिपार्टमेंट अडीच वर्ष चालवलं होतं अतिशय चांगल्या प्रकारे. त्यामुळे ह्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज भूमिपूजन होत आहे, याचा मला आनंद आहे की माझ्या कार्यकाळामध्ये ह्याचं भूमिपूजन होतं आणि पुढल्या अडीच वर्षामध्ये म्हणजे दोन हजार सत्तावीस सालामध्येच याचं उद्घाटन करायचा मानस आणि तशा प्रकारचा निर्बंध आम्ही ठेकेदारांना आणि त्या बाकीच्या अधिकाऱ्यांना घालून दिलेला आहे. प्रामुख्यानं ही जागा जी होती ती वरळी सी फेसला जागा होती. आमची ताब्यात सुद्धा एकोणीसशे चाळीस पासून ही जागा आहे. यावरचं अतिक्रमण वगैरे बिलकुल होऊ दिलेलं नाही आमच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत. आणि मी आल्यानंतर मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर ताबडतोब नकाशे जे आहे ते मंजुरीला पाठवले, कारण सी व्ह्यू अतिशय चांगला ह्या ठिकाणी आहे. बाजूला एअरफोर्सचं काही ऑब्जेक्शन होतं, त्यामुळे आम्हाला जी दहा माळ्याची परमिशन आहे ती मिळाली नाही, परंतु आता चार माळ्याची परवानगी आम्हाला बीएमसी कडनं मिळालेली आहे. चार माळे बेसमेंट आहे, दोनशे गाड्याचं पार्किंग त्या ठिकाणी होणार आहे. आणि ही अद्ययावत इमारत पूर्ण झाल्यानंतर पूर्ण परिवहनचं मुख्य कार्यालय परिवहन भवन ह्या ठिकाणी होणार आहे.
अ, सर, आधी बांद्रा पाहिला असेल किंवा नंतर फोर्ट पर्यंत पाहिलं असेल की विंचवाच्या
सर, इतक्या वर्षापासून खरं तर अ, जागा ही नव्हती बऱ्याच वर्ष.
नाही, आजपर्यंत बघा पंच्याऐंशी वर्षामध्ये आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी जेवढं भाडं दिलं ना त्या भाड्यामध्ये ही इमारत पूर्ण दहा बारा माळ्याची उभी राहिली असती.
बिराडाप्रमाणे परिवहन कार्यालय विस्तार केलेलं आहे.
एवढं भाडं आम्ही इतर संस्थांना दिलेलं आहे. परंतु असो, माझ्या कार्यकाळामध्ये याचं भूमिपूजन होतं आणि एक अद्ययावत इमारत जी परिवहन सेवा या राज्याला पाचव्या क्रमांकाचं उत्पन्न मिळवून देणारी संस्था, म्हणजे पंधरा हजार कोटी रुपये दर वर्षाला आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून राज्य शासनाला महसूल मिळवून देतो आणि त्या माध्यमातून एवढं अद्ययावत कार्यालय ह्या ठिकाणी असेल, पंच्याहत्तर हजार फुटाचं ते कार्यालय असेल आणि त्याचबरोबर सगळं कंट्रोल रूम ह्या ठिकाणी असेल. अद्ययावत असं आमच्या जवळजवळ दोनशे कर्मचाऱ्यांची व्यवस्था ह्या ठिकाणी आम्ही केलेली आहे. कोणी अतिथी जर आमचा बाहेर राज्यातील किंवा शासकीय अतिथी असेल त्यांना राहण्याची व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा ह्या ठिकाणी कॅन्टीनसह केलेली आहे. म्हणजे खूपच अद्ययावत असं हे कार्यालय आमच्या माझ्या काळामध्ये चालू होत आहे आणि मी नशीबवान आहे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते त्याचं आज भूमिपूजन होत आहे.
तर तुम्ही ज्या पद्धती
सर, दोन मागण्या परिवहन विभागाने सातत्याने केलेल्या होत्या. एक तर हे मुख्य इमारत असेल आणि दुसरं म्हणजे कर्मचारी भरती संदर्भात प्रचंड ताण आहे परिवहन विभागातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना, भरतीचा मात्र सुद्धा सुरू होता.
बघा, राज्यातील प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कर्मचाऱ्यांची वानवाई ही वस्तुस्थिती आहे, परंतु शेवटी आपलं उत्पन्न किती आणि खर्च किती याचा मेळ बसवणं पण गरजेचं आणि काळानुरूप जसं जसं आमची मागणी वाढेल त्यानुसार आम्ही कर्मचाऱ्यांची भरती करणारच आहोत. एस टी महामंडळामध्ये भरती करणं गरजेचं आहे, कारण आम्ही बसेस घेणार आहोत, परंतु आमच्याकडे अपुरे ड्रायव्हर कंडक्टर आहेत, त्यांच्यासाठी जर आम्ही जागा उपलब्ध करून दिल्या तर निश्चितपणे भविष्यामध्ये लवकरात लवकर एस टी महामंडळासाठी सुद्धा काही आम्ही जागा भरणार आहोत.
तुम्ही एसटीचा ज्या
सर, इतक्या
भूमिपूजन तुमच्या कार्यकाळात
प्रकारे काळ्या
वर्षापासून खरं तर प्रलंबित.
होतंय, उद्घाटन तुमच्या कार्यकाळात.
हो, भूमिपूजन बघा, भूमिपूजन ज्या मंत्र्याच्या कार्यकाळात झालं त्याच मंत्र्याच्या कार्यकाळात उद्घाटन असावं असा प्रत्येकाचा मानस असतो, पण शेवटी माणसाने कुठेतरी आनंद व्यक्त करायला हवा, समाधान मानायला हवं. राजकीय खुर्ची ही संगीत खुर्ची असते, कधीही पुन्हा बरोबर किती काळ राहील याचा भरोसा नसतो. फेविकॉलचा जोड घेऊन तर कोणी आलेला नसतो, परंतु तरी सुद्धा माझ्या कार्यकाळामध्ये याचं माझ्या माध्यमातून माझ्या संकल्पनेतून याचं भूमिपूजन होतंय, माझ्या संकल्पनेतून याचं ड्रॉइंग डिझाईन तयार होत आहे, ह्याचा मला आनंद आहे. आणि कुठला तरी आनंद प्रत्येक वेळेस तुम्ही कुठेतरी समाधानी असणं गरजेचं आहे.
सर, अ, खरं तर आपण जे पाहिलं
सर, गेल्या मात्र कित्येक वर्षापासून खरं तर तुम्ही भाडेतत्वावर हे खरं पाहत होता, मात्र कुठेतरी दुर्लक्ष झालं अधिकाऱ्यांचं, त्याच्यामुळे हे होतं.
नाही, असं म्हणता येणार नाही. दुर्लक्ष जर आमच्या अधिकाऱ्यांचं झालं असतं या प्लॉटवर झोपडपट्टी झाली असती, एसआरएची स्कीम या ठिकाणी राबवावी लागती लागली असती. आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले होते, परंतु परमिशन मिळाले नव्हते. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, काल दुपारी दोन वाजेपर्यंत सुद्धा परमिशन आम्हाला मिळाले नव्हते. पण प्रशासकीय अधिकारी प्रामुख्याने मी आमचे संजय सेठी यांचं नाव घेईल, आमचे भूषण गगराणे यांचं नाव घेईल, मी मनीषा मेस्कर मॅडम यांचं नाव घेईल, आमचे जे भीमनवार आहेत त्यांचं नाव घेईल. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर बघा, काही परमिशन आमच्याकडे ज्या बाकी होत्या त्या अवघ्या चार तासामध्ये काल मिळाल्या आणि आज सुद्धा लगेच भूमिपूजन आम्ही करतो. म्हणजे काही गोष्टी ज्या असतात ते प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी एकत्र आल्यानंतर किती लवकरात लवकर घडू शकतं ह्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही परिवहन कार्यालयाचं भूमिपूजन आहे.
सर, पर्यावरण खातं एवढ्या ऍक्शन मोडमध्ये आहे, त्याच्यात आपण एच एन बी एन सीच्या ज्या नंबर प्लेटचा मुद्दा जो आहे तो घेऊन एकदम ऍक्टिव्ह मोडमध्ये, पण त्याच्यात काळा बाजार होताना काल माझाने एक स्टिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यात अधिकचे पैसे जे आहेत ते काही
हो, मी सुद्धा ते बघितलंय, पण अशा प्रकारे काही जर गोष्टी घडत असतील तर त्या चुकीच्या आहे. आणि मी परिवहन मंत्री आहे, माझ्या कार्यकाळामध्ये पारदर्शक कारभार ह्या सेवेला ह्या परिवहन सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे जर चुकीच्या पद्धतीनं कोणी लोकांना लुबाडण्याचा प्रयत्न करत असेल आणि मी ते स्टिंग ऑपरेशन स्वतः बघितलेलं आहे, असा जर प्रकार घडला झाला असेल तर पोलिसांना ताबडतोब त्या संदर्भातील कडक कारवाई करण्याचे निर्देश मी आमच्या परिवहन आयुक्तांना दिलेले आहेत आणि अशा चुकीला क्षमा नाही.
सर, एक राजकीय प्रश्न आहे.
सर
आज सामनामधून असा सल्ला देण्यात आलाय खरं तर की अ, सामनामध्ये असं म्हटलंय की अ, तुम्ही म्हणजे एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष भाजपमध्ये विलीन करावा असा सल्ला अ, अमित शहाने एकनाथ शिंदेना दिला.
सामन्याचा सल्ला गेल्या जवळजवळ चोवीस तीस बत्तीस महिन्यापासून आम्ही सल्ला घेणं त्यांचा बंद केलेला आहे. ऍज अ कन्सल्टंट म्हणून आम्ही त्यांना सध्या दूर केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या सल्ल्याचा आणि त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्यांचा आम्ही विचार करत नाही.
सर, सतत मुख्यमंत्री सतत एकनाथ शिंदेवर
संजय राऊत संजय राऊत असा दावा करतायत की एकनाथ शिंदेचा अमित शहांची चर्चा झालेली आहे आणि अमित शहांनी
दावा करतायत पक्ष विलीन करा.
नाही, त्यांनी त्यांचा पक्ष विलीन केला, आमची काहीही हरकत नाही, त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
असा
त्यांनी आमच्या पक्षाचा विचार करू नये, त्यांनी त्यांच्या पक्षाचा विचार करावा.
सर, सतत एकनाथ शिंदे यांच्या नावावर सामनामध्ये रोखटोक आणि वेगवेगळे दावे जे ते केले जातात.
दुसरं कामच काय त्यांना हो, त्याच्याशिवाय कसं असतं की काही वड्याबरोबर चटणी नसेल तर वडा कोणी खात नाही.
काय नेमके
जर सामन्यामध्ये एकनाथ शिंदेचं नाव नसेल तर सामना कोणी वाचणार नाही.
सर, आऊटगोईंग थांबवण्यासाठी ठाण्यात आज बैठक चाललेली आहे.
आज ठाकरे आज
उत्पन्न झालेला आहे. धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची प्र- पुन्हा एकदा चर्चा.
नाही, त्या विषयावर मी काही बोलणार नाही, परंतु एक गोष्ट मात्र नक्की की जर राजकीय काही हस्तक्षेप असता किंवा राजकीय वरदहस्त असता तर अशा प्रकारचं पोलिसांच्या माध्यमातून जे आरोपपत्र आहे दाखल झालं नसतं. जर कुणाला वाचवण्याचा प्रयत्न सरकारनं किंवा गृह खात्याने केला असता तर हे जे आरोपपत्र आहे ते तुम्हाला वेगळं दिसलं असतं. त्यामुळे आता तरी देशमुख कुटुंबियांनी किंवा मसाजोगच्या ग्रामस्थांनी विश्वास ठेवावा की सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. जे आरोपी आहे, जे हत्येचे सूत्रधार आहे त्यांना बिलकुल सरकार सोडणार नाही, ही सरकारची भूमिका आहे.
चालेल, धन्यवाद.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील माळझरा येथे जिवंत नवजात बालिकेला टाकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हदगाव तालुक्यातील माळझरा येथे आई आणि बाळाच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. अंदाजे एक ते दोन दिवसांच्या जिवंत स्त्री जातीचे बाळ शेतातील पडीक जागेत पालापाचोळ्यात नागरिकांना आढळले. कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकून तेथे नागरिक जमा झाले. त्यांनी बाळाला पाहिलं. पालापाचोळ्यात पडलेलं हे नवजात बाळ त्यांना दिसलं. बाळाच्या अंगावर किरकोळ जखमा असून सुदैवानं ती बचावल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. गावकऱ्यांनी यानंतर तात्काळ बाळाला उचलून सुरक्षित स्थळी नेलं. या अमानवीय घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होतोय. हे बाळ कोण टाकून गेलं हा प्रश्न आता गावकऱ्यांना पडलाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गौतम कांबळे यांनी.